एकदा एका सिंहाला भूक लागली होती तेव्हा तो कोल्ह्याला म्हणाला, जा माझ्यासाठी काही शिकार शोधून आण, नाहीतर मी तुलाच खाऊन टाकीन. सिंहाच्या आदेशाने कोल्हा गाढवाकडे गेला आणि त्याला म्हणाला, चल तुला सिंहाने बोलावले आहे, तुला जंगलाचा राजा बनवायचे आहे. गाढवाला हे खरे वाटले म्हणून तो त्याच्यासोबत सिंहाकडे आला. गाढवाला पाहताच सिंहाने त्याच्यावर हल्ला केला आणि या हल्ल्यात गाढवाचे कान कापले गेले, परंतु गाढव कसा तरी पळून जाण्यात यशस्वी झाला. पळून गेलेला गाढव कोल्ह्याला म्हणतो, तू मला फसवलेस, तू तर म्हणत होतास की तो मला जंगलाचा राजा बनवणार आहे. सिंहाने तर मला मारण्याचा प्रयत्न केला. यावर कोल्हा गाढवाला समजावून सांगतो की असा फालतू बोलू नकोस. त्याने तुझे कान यासाठी कापले की जेणेकरून तुझ्या डोक्यावर राजमुकुट सहज घालता यावा. गाढवा, चल सिंहाकडे परत जाऊया. गाढवाच्या बुद्धीला हे पटले म्हणून तो पुन्हा कोल्ह्याबरोबर सिंहाकडे गेला. सिंहाने पुन्हा गाढवावर हल्ला केला आणि यावेळी त्याची शेपूट कापली. गाढवाची नाराजी दूर करण्यासाठी कोल्हा गाढवाला म्हणतो, अरे गाढवा, सिंहाने तुझी शेपटी तुला त्रास देण्यासाठी कापली नाही. तुला सिंहासनावर चांगले आरामात बसता यावे यासाठी कापली आहे. अरे मूर्ख गाढवा, तुला एवढे सुद्धा समजत नाही. चल पुन्हा आपण सिंहाकडे जाऊया. यावेळी सुद्धा गाढव सिंहाकडे जाण्यासाठी तयार झाले आहे. गोष्ट संपली. काय मतितार्थ आहे गोष्टीचा? आपले सुद्धा असेच झाले आहे. असेच, अगदी असेच. हजारो वर्षापासून आम्हाला गुलामगिरीत ठेवले आहे आणि आम्हाला ते अजूनही समजून येत नाही. एकदा कान कापले, पुन्हा शेपटी कापली. आपल्या अधिकाराची तशी काटछाट करत करत ते देशाला मनुस्मृतीच्या व्यवस्थेत घेऊन जात आहे. तरीही आम्हाला अजून हे नीट समजून येत नाही. आम्ही त्या बदमाश लोकांनाच डोक्यावर घेऊन नाचत आहोत. आता तरी समजून घ्या. धन्यवाद.
आपल्या Samaj टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.